मराठवाड्यासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम जमिनी आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. 60 वर्षांपासूनची मागणी त्यामुळे पूर्ण झाली आहे. लाखो नागरिकांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव सादर करण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी निर्देश दिले आहेत. निजाम राजवटी, वक्फ बोर्ड, त्याचबरोबर मंदिरं यांच्या जमिनींची खरेदी विक्री झाली होती. यावर मूळचे हक्क कायम होते आणि यालाच वर्ग 2च्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी अशी 7/12वर नोंद होती. त्यामुळे खरेदी विक्री बंद होती. ज्यांनी खरेदी केली होती त्यांना व्यवहार झाल्यापासूनचा दंड भरायला सांगितला जात होता आणि हा दंड काही लाख रुपयांमध्ये होता. त्यामुळे त्यावर उपाय म्हणून उमाकांत दांगट यांची समिती शासनानं नेमली होती आणि या समितीनं 2 मधून वर्ग 1 मध्ये या जमिनी आणण्याची शिफारस केली होती आणि तो निर्णय राज्य सरकारनं अखेर घेतलाय. त्यामुळे अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण होणार असून लाखो नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळणार आहे. दंडाची रक्कमही कमी करण्यात आल्याचं समजतंय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, एक महत्त्वाचा निर्णय गेल्या काही दिवसांपासून हा निर्णय प्रलंबित होता. साधारण किती लोकांना या निर्णयाचा फायदा होऊ शकतो आणि काय त्याचे परिणाम राजकीय असतील किंवा सामाजिक असतील, काय असू शकतात?
अक्षरशः लाखो लोकांना याचा फायदा होईल. विनोद, काय झालं की मराठवाड्यातल्या आठही शहराच्या भोवती, म्हणजे जिल्हा मुख्यालयाच्या भोवती, तालुका मुख्यालयाच्या भोवती लोकांनी पूर्वी प्लॉटिंग केली आणि प्लॉटिंग करून सर्वसामान्यांनी ते प्लॉट विकत घेतले. नंतर हर्डीकर हे ज्या वेळेला संबंधित विभागाच्या प्रमुखपदी आले त्यानंतर त्यांनी या संदर्भातला असा निर्णय घेतला की कारण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मराठवाड्यामध्ये निजामाची राजवट होती, मराठवाड्यामध्ये तुळजाभवानीसारखं महत्वाचं मंदिर आहे आणि महाराष्ट्रभरामध्ये अवकाफ वक्फच्या ट्रस्टच्या जमिनी आहेत आणि या सगळ्या जमिनीच्या संदर्भातली जी सातबाऱ्याची नोंद असते, कारण मूळचा जर मी मालक असेल तर वर्ग 1 म्हणजे मीच स्वतः मालक आहे आणि मीच ती जमीन कसतो, त्याला वर्ग 1 म्हणतात. वर्ग 2 म्हणजे कोणाची तरी दुसऱ्याची जमीन आहे पण आता ती माझ्या ताब्यात आहे आणि आता ती मी कसतोय, जसं प्लॉट बद्दल मी म्हणालो. आता झालं असं की ह्या आजूबाजूच्या लोकांनी जे प्लॉट खरेदी केलेले होते त्यांना ह्या अवकाफच्या, निजाम राजवटीतल्या, मंदिरातल्या जमिनीचे जे व्यवहार आहेत ते व्यवहार करताना कोणी अडवलं नाही. पण हर्डीकर हे ज्या वेळेला त्या विभागाच्या, रजिस्ट्री विभागाच्या प्रमुख पदी आले त्यानंतर मात्र त्यांनी या संदर्भामध्ये तुम्ही जो मूळचा शेतसारा तत्सम दंड आहे तो तुम्ही भरा असं सांगायला सुरुवात केली आणि मग सर्क्युलर आलं. त्या सर्क्युलर नंतर अडचण अशी झाली की पूर्वी केव्हाचे तरी व्यवहार झालेले आहेत आणि त्याच्या दंडाची आज रक्कम भरायची तर ते अशक्यप्राय झालेली गोष्ट होती आणि त्यामुळं कोणाला प्लॉट जमिनीला खरेदी विक्री होत नव्हती, बँकांचे लोन मिळत नव्हते, ज्यांना पूर्वीचे प्लॉट घेतलेले त्याच्यावरती त्यांना बांधकामासाठीचा परवाना मिळत नव्हता. आणि राजकीय मुद्दा असा की ह्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या जिल्हा मुख्यालयात मोर्चे पण निघालेले होते आणि सगळे भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधारी घटक पक्षाचे आमदार असं म्हणत होते की ह्या संदर्भामध्ये सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे, लाखो लोकांशी संबंधित आहे. आणि म्हणून कृषी विभागाचे माजी सचिव उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली होती, ज्याच्यामध्ये शेखर गायकवाड आणि अत्यंत तज्ज्ञ अशी मंडळी होती. आणि ह्या मंडळींनी याचा जवळपास 6 महिने अभ्यास करून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे एक अहवाल दिला आणि त्या अहवालामध्ये पूर्वीची दंडाची रक्कम भरून, आता ते दंडाची रक्कम पण कमी करायचं असं ठरलेलं आहे, ती रक्कम भरून वर्ग 2ची जी मालकी आहे ती वर्ग 1च्या माणसाकडे देण्यासंदर्भातला अत्यंत महत्वाचा असा निर्णय झालेला आहे. त्यामुळं मोठी माणसं, राजकारणी आणि त्यासोबतच सर्वसामान्य लोकांना याचा मोठा फायदा होणार आहे. आणि मालकी जी आहे ती निजाम राजवटीतनं, मंदिराकडनं, अवकाफकडनं त्या त्या मंडळीकडे जाईल. अतिक्रमण सुद्धा नियमित होतील. अर्थात याचा राजकीय फायदा आपण म्हणू शकतो की भारतीय जनता पार्टी आणि तत्सम जे कोणी सत्ताधारी घटक आहेत त्यांना होणार आहे.
राहुल, जसं आपण म्हटलं की राजकीय फायदा भारतीय जनता पार्टी किंवा जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना होऊ शकतो. लोकसभा निवडणुकांमध्ये मराठवाड्यात मोठा फटका बसलेला आहे, त्यामुळे विधानसभा निवडणुकांच्या आधी ही घाई आहे.
असं म्हणू शकतो आपण. प्रत्येक छोटी मोठी गोष्ट राज्य सरकार फार काळजीपूर्वक बघताय, कारण हा 60 वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आहे. खरं म्हणजे आज जो निर्णय घेतलाय त्याचा सरकारला तोटाच होणार आहे. अनेक कायदेशीर लिटिगेशन सुद्धा येतील. आता काही मोठ्या राजकारण्यांची नावं घ्यायची नाही आहेत, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये काही माजी मुख्यमंत्र्यांनी अशाच पद्धतीने अवकाफच्या जमिनी घेतल्या, त्यावरती मोठ्या टोलेजंग इमारती बांधल्या वगैरे. पण ह्यासोबतच जे सर्वसामान्य लोक होते त्यांचे गंभीर प्रश्न तयार झालेले होते आणि अर्थात ते जे मोर्चे काढत होते त्या मोर्चामध्येही सत्ताधारी पक्षाचीच मंडळी त्याचं नेतृत्व करत होती. म्हणून अशा वेळेला हा निर्णय होणं, एका अर्थाने मी काही जिल्ह्यांची नावं सांगू शकतो, बीडमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, धाराशिवमध्ये, नांदेडमध्ये ह्या निर्णयाचा फार मोठा उपयोग सत्ताधाऱ्यांना होईल. नगरमध्ये पण याचे परिणाम होतील आणि अगदी मुंबई सुद्धा त्यापासून वेगळी नाही. अर्थात मुंबईचं पॉलिटिकल डेमोग्राफीच पूर्णपणे वेगळी, पण मराठवाड्यामध्ये मात्र याचा निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला फायदा होऊ शकतो.
अगदी
आणि त्याहून मोठं म्हणजे सर्वसामान्य लोकांना खूप मोठा दिलासा आहे विनोद. 60 वर्ष हा प्रश्न लोक अक्षरशः झगडत होते की केव्हा मिटेल.
अगदी अगदी 60 वर्षांपासूनचा हा प्रलंबित प्रश्न आणि तो अखेर या विधानसभेचा मुहूर्त का होईना त्याला लागला आणि तो मिटलेला आहे. धन्यवाद राहुल दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल.